वर जा ना कॉपीवर. तिथं नाही, वर वर वर, कॉपी कॉपी. तिथं दिसतो. हां, कर क्लिक क्लिक. डुप्लिकेट शब्द आला. हां, कर डुप्लिकेटवर क्लिक. हां, आता डिझाईन चेंज करून बघ. डिझाईन कुठे आहे? शब्द डिझाईन. हां, कर डिझाईन चेंज. आपल्याला जी आवडली ती घ्यायची डिझाईन. वेगवेगळे डिझाईन देऊन बघायच्या. आता ओके, सिलेक्ट करा एक कोणती पण. आता ट्रान्झिशन, बाजूला शब्द येतो ट्रान्झिशन. हां, वर, शाबाश, क्लिक. वेगवेगळे इफेक्ट देऊन बघ त्याचे पण इफेक्ट द्यायचे वेगवेगळे. Yes, very good. Click. जो पण ऑप्शन आवडेल. मस्त, समजलं? Very good.
Teacher.
करा ना, करा. कोणतं भारी येतं?
मी सारे करून पाहिजे.
सारे करून पहा. हां, ते सारे घ्यायसाठी मग इथं क्लिक करायचं ना, इथे. म्हणजे मग सारे इफेक्ट दिसतात. हां, करा आता. हे कर्टनचा करून नाही पाहिला आज. कर्टनचा करून पहा.
तो लय भारी होतं.
मस्त वाटतो तो इफेक्ट, असं पडद्यासारखा. हा, मस्त. I live in Buldhana झालेलं आहे. आता ऐकू आपण.
मी बुलढाण्यात राहतो.
इंग्रजी आहे.
I live in Buldhana.
I live in.
माझे नाव निहारिका आहे.
झालं का ट्रान्सलेट? चला, आता आपण ऐकूया. हां, तिने ट्रान्सलेट केलेलं टीव्हीवर दिसते सगळ्यांना.
माझे नाव निहारिका आहे.
इंग्लिशमध्ये.
My name is Niharika.
Okay, याप्रमाणे आपण ट्रान्सलेट करू शकतो, हो की नाही?